नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे खानदेश गृह उद्योगचं उद्घाटन समारंभ आज पार पडणार आहे आपल्या बदलापूरमध्ये, बदलापूर ईस्टला मोहन पामच्या अगदी समोर. आणि हा उद्घाटन समारंभ पार पडत आहे ते म्हणजे सन्माननीय प्रवीण राऊत सर आणि आकाश राऊत सरही आपल्यासोबत आहे. तर आता आपण एक छायाचित्र हे कॅमेऱ्यामध्ये कैद करूया. बदलापूर पूर्व विभागामध्ये खानदेश गृह उद्योगचं उद्घाटन समारंभ आता होत आहे. किरण बोंडे यांनी आपण बघितलं की खानदेशचा वडापावचं काही व्हिडिओ बनवले होते आपण, त्यानंतर खानदेश गृह उद्योग. काढून
त्याच्यानंतर ही जी आहे ना कांडप मशीन आहे, कांडप मशीन कांडप मशीन होती ना, आता ही मसाला दळण्याचं क्रशर मशीन आहे.
जर आपण बघितलं तर खानदेश गृह उद्योगमध्ये आता सर्व प्रकारचे जे मसाले वगैरे आहेत त्याचे पीठ दळून मिळणार आहे.
यामध्ये तुम्ही काही दळू शकता म्हणजे जेवढे मसाले आहेत त्या मसाल्याचे प्रकार आहे ना सर्व त्यामध्ये दळू शकता आपण.
आपण एकत्रितरित्या सर्व काही आता पाहणी करणार आहोत, इथे सगळं बघणार आहोत, माहिती घेणार आहोत.
तिखट मसाला, ओला मसाला, सुका मसाला सर्व तयार करू शकतो त्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ही मशीन आहे, ही आपली भाकर बनवण्याची मशीन आहे. ही भाकर बनवण्याची मशीन आहे, याच्यामध्ये आपण तांदळाची भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पापड बनवू शकतो, समोसाचं वरचं जो लेवल असतं आपलं ते बनवू शकतो, पाणीपुरीचं सर्व बनवू शकतो. याचे सर्व आहे म्हणजे यामध्ये मल्टीपर्पज मशीन आहे यामध्ये. आणि भाकर ही डायरेक्ट भाजून आपल्याला रेडी मिळणार तांदळाची भाकर. दिवसात अर्ध्या घंट्याला पंचेचाळीस ते पन्नास भाकरी तयार होतात यामध्ये.
छान. तर आता आपण सन्माननीय प्रवीण राऊत सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार सर.
हां, नमस्कार.
तर कसं वाटलं आज उद्घाटन समारंभाला येऊन इथे?
नक्कीच खूप छान वाटलं. या वाढत्या बदलापूरमध्ये ह्या मोहन फार्म साईडला असे उद खानदेशी गृह उद्योग असे निर्माण होत असतात. आपलेच वैभव असतील, वैभव शेठ असतील, किरण शेठ असतील, आज यांनी हो जो आयोजन केलं म्हणजे आणि आज जे उद्योग जे केले त्या उद्योग ह्याच्यासाठी त्यांनी एक अतिशय चांगली संकल्पना राबवली का सर्वच प्रकारचे का ते जे असतील भाकरी बनवतात.
बरोबर.
नुकतंच त्यांनी सांगितलं भाकरी बनवण्यासाठी आम्ही ती मशीन आणली. अर्ध्या तासाला ज्वारीची भाकरी असो का बाजरीची भाकरी असो का तांदळाची भाकरी असो, तर पंचेचाळीस मिनिटामध्ये पन्नास एक भाकरी असं वगैरे निर्माण करतात. म्हणजे इतका फास्ट रोजगार त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर इथे पिठाचं असतील किंवा इथे मसाला मशीन असेल, म्हणजे चांगला म्हणजे कमी टायमांमध्ये जास्ती उत्पादन कसं होईल आणि प्रत्येकाला जो रोजगार असेल त्यालासुद्धा कसा रोजगार धंदा इथे उपलब्ध होईल याची चांगली संकल् संकल्पना त्यांनी घेतलेली आहे. खरंच त्यांना शुभेच्छा देतो, कारण अशा चांगल्या संकल्पना ह्या बदलापूर शहरामध्ये या मोहन पामच्या या दिशेने होत असत. आम्हाला खूप आनंद वाटतो का ह्या संकल्पना, हे उद्योग हे प्रत्येक एरियामध्ये पोहोचलं पाहिजे, बदलापूर शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. खरंच खूप अशी छान संकल्पना आहे आणि वैभव बोर्ले आणि किरण बोर्ले यांना खरंच पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
Thank you so much sir, धन्यवाद. आकाश राऊत सर आपल्यासोबत आहे सन्माननीय, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, कशा शुभेच्छा द्याल किरण बोंडे सरांना?
वैभव बोर्ले असतील, किरण बोंडे असतील, यांनी अतिशय छान असा उपक्रम आपल्या मोहनपाम परिसरात राबवला आहे. सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांचा जो समाज आहे खानदेश समाज, त्या समाजाच्या नावाने त्यांनी एक उद्योग चालू केलेला आहे. ही अतिशय चांगली बाब आहे, कारण का एक समाजाच्या माध्यमातून एक चांगला प्रचार होतो की समाजाचं आपल्या जे नावाचं जे दुकान असेल ते इथं चालू झालेलं आहे. अशाच प्रकारे असंच यांचा एक हे घेऊन अजून दुसराही समाज त्यांचा हे करू शकतो, अजून त्यांची अशी ब्रँच होऊ शकते खूप मोठी. आज जिथं जी आवश्यकतेची गोष्ट आहे, आज बघतील तुम्ही अर्ध्या तासामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ भाकरी त्या मशनीमधून निघतील. कारण का आपले जे लेडीज असतात त्यांना भाकरी मळायला काय आपल्याला लाटायला खूप असा टाइम लागतो. त्या टायमाच्या कालावधीमध्ये त्यांनी पन्नास पन्नास भाकरी त्या मशनीमधून निघतील. अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खरोखर शुभेच्छा देईल. त्यांनी अजून अतिशय चांगलं काम करावं.
धन्यवाद सर. तर तुम्ही बघत आहात आपले बदलापूर स्वप्नालीसह. आता जी मशीन आहे ती कशी कशा पद्धतीने कार्य करणार आहे ते आपण बघत आहोत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही द्या. आणि मशीन कशा पद्धतीने ऑपरेट होणार आहे ते आपण आता बघत आहोत.
तुम्ही सुद्धा जर खानदेशमध्ये राहत असाल आणि तुम्हालाही जर मसाले दळून मिळत नसतील कुठे, तर आता जो ॲड्रेस आहे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहोत. त्या ॲड्रेसवर येऊन तुम्ही कुठलेही मसाले इथे दळू शकतात.
तीन वेळा आल्यानंतर एकदम सॉफ्ट होईल. सॉफ्ट बनण्यासाठी आपण
संपूर्ण जी प्रक्रिया आहे आपण ती आता दाखवत आहोत कॅमेऱ्यामध्ये, तर नक्की बघा. काही प्रतिक्रिया असतील तर तेही द्या.
त्या वाटीमध्ये पीठ पाहिजे, वाटीत वाटीत गॅस चालू करा, तवा तापवा. तो भाकर नाही घालायची, नाही तवा राहू द्या, ते राहू दे, राहू दे.
काय मॅडम?
वैभव बोरोले आणि किरण बोंडे यांनी सुरू केलेला हा खानदेशी गृह उद्योग आहे, तर त्यांनाही पुढील वाटचालीसाठी सर्वांनी खूप खूप शुभेच्छा द्या. हा चालू आहे.
त्यांचा लाईव्ह ॲपलाईन चालू.
तर संपूर्ण जी प्रोसेस आहे आपण आता बघत आहोत व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये तुम्ही बघत आहात. आणि हायजीनच्या दृष्टीने जर बघितलं तर खूप छान आहे, टाइमही सेव्ह होणार आहे. काहीतरी नवीन संकल्पना घेऊन कुठेतरी खानदेशी गृह उद्योग बदलापूरमध्ये आलेले आहेत, तर भरपूर असं प्रोत्साहन द्या त्यांना.
भाकर पातळ भाजल्यानंतर एकदम भारी लागतात. आणि भाकरीची भाकर वाटते. हे भाकरीचं वैशिष्ट्य कसं आहे, सकाळी एकदम नरमपणा राहणार, तो संध्याकाळपर्यंत नरमपणा राहणार, असं काठ कडक नाही पडत त्याचे.
हम्म.
मला जाऊ द्या पुढे. तर वैशिष्ट्य काय सांगितलं दादा आपण?
ह्या भाकरीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या भाकरीमध्ये नरमपणा असा आहे की आपण सकाळी भाकर बनवल्यानंतर जो नरमपणा सकाळी राहणार तोच नरमपणा संध्याकाळी सुद्धा तसाच भाकरीचा नरमपणा तुम्हाला कायम राहणार, कडक होणार नाही.
कडक होणार नाही असं.
आणि सकाळची जी टेस्ट चविष्ट राहणार तोच चवपणा तुम्हाला संध्याकाळी पण राहणार.
छान.
म्हणजे आपण बारा तासाच्या आत तुम्ही भाकरला काही होणार नाही.
या मशीन मधून काय काय म्हणजे भाकर, पापड अजून काय काय दळू शकतो?
या मशीनमधून तुम्ही भाकर बनवू शकता, पापड बनवू शकता, त्याच्यानंतर पोळी बनवू शकता, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीचे पापड बनवू शकता, उडदाचे,
बाजरीची भाकर, ज्वारीचे पापड, उडदाचे पापड, तांदळाचे पापड, समोशाची चपाती आणि पाणीपुरीचे फुगे, ते सर्व आहे त्याच्यात.
पाणीपुरीचे फुगे पण आहेत.
हां सर्व सर्व यामध्ये बनवू शकता तुम्ही.
तांदळाचे पापड बनतात, आलू साबुदाण्याचे पापड बनतात.
गोल आहे बघ ना.
आणि डाय पण मोठा आहे आणि भाजल्यानंतर अजून हे होते ते जाड जाड पण बनवेल, बारीकच मिळू शकते, जशी ॲडजस्टमेंट पाहिजे त्याप्रमाणे.
नाही, असंच तवा पातळ बरोबर, म्हणजे चांगलं फुगल्या जाईल.
हां फक्त फुगलं पाहिजे असं.
चला, धन्यवाद.
ओके
ओके.
दादा एक मिनिट.
देतोय थांबा.
चला मावशी, आम्हाला हे सांगा, माहिती सांगा थोडीफार अजून बाकीची. याची माहिती सांगा, या मशीनची.
या मशीनमध्ये ओला पण मसाला दळला जातो, आज सुका पण मसाला दळला जातो.
मसाल्याची मशीन आहे. कुठला कुठला मसाला आहे? सन्मान, ठीक आहे.
मावशी यांना घ्या ना इकडे.
इकडे या ना.
सन्माननीय प्रवीण राऊत सर इथे आले, त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येतो आहे. खानदेश गृह उद्योग वैभव बोरोले सर आणि किरण बोर्डे सर यांनी बोंडे सर यांनी सुरू केलेला हा छोटासा छान असा खानदेश गृह उद्योग आहे आणि कुठेतरी खानदेशचं नाव उंच थरावर नेण्याचं कार्य सुरू आहे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांनीच भरपूर अशा शुभेच्छा द्या.
यांना शुभेच्छा. सर या ना.
त्याचबरोबर आकाश राऊत सर सुद्धा इथे आहेत आणि त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात येतो आहे. भरपूर अशा शुभेच्छा द्या. खरं तर खूप आनंदाचा क्षण आहे. गृह उद्योग सुरू झालेला आहे बदलापूरमध्ये, खानदेश गृह उद्योग.
हा बेटा, थांब थांब थांब.
आता आपण माहिती घेऊया, संपूर्ण माहिती घेऊया. तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती द्या आम्हाला.
याच्यामध्ये पूर्ण ओला मसाला दळला जातो,
इथून या, असं कॅमेरामध्ये दिसणार तुम्ही. हा,
पूर्ण ओला मसाला दळला जातो, पूर्ण सुका मसाला दळला जातो. त्याच्यामध्ये ओले गहू पण दळले जातात, वड्यांचं पण दळलं, सर्व ओलं दळलं जातं, सुकं पण, आणि मिरची पण सुकी मिरची दळलं जातात त्याच्यात.
मिरची पण दळली जाते, म्हणजे मसाल्याची मसाल्याची मशीन आहे.
खारी खोबरं, हो, खारी खोबरं बदाम हे सर्व, साखर हळद सर्व दळल्या जातं त्याच्यात.
अजून कुठल्या मशीन आहेत आपल्याकडे?
आणि आटा चक्की, हो, सर्व दळल्या जातं.
आटा चक्की, तिच्यामध्ये पण सर्व.
आपली पापडाची मशीन असल्यामुळे स्पेशल पापड बी दळल्या जातात त्याच्यात.
म्हणजे गावाकडे जे पीठ मिळतात ते सगळं पीठ इथे आता दळून मिळणार.
गहू तांदूळ.
गहू असू द्या, काय कैना बिना काय ते पण मिळणार, सर्व मिळणार.
हो, सर्व.
कैण्याच्या भाकरी पण असतात खानदेशच्या फेमस, तर ते पण मिळणार आता इथे. छान.
सर्व मिळतं.
हा, आपण एकदा खानदेश गृह उद्योगवरती नजर टाकूया पोस्टरवरती, जेणेकरून तुम्हाला इथे काय काय मिळतं ते अंदाजा येईल आणि त्यानंतर आपण काही फीडबॅक्स घेऊया. खानदेश गृह उद्योग, इथे तांदळाची भाकरी, पापड, मसाले, त्याचबरोबर खानदेशचे सुप्रसिद्ध जितकेही कुठलेही पीठ जे असतील ते तुम्हाला आता इथे दळून मिळणार आहेत. आपण प्रतिक्रिया घेऊया. इथे काही गेस्ट आलेले आहेत, आज उद्घाटन आहे त्यामुळे महिला आलेल्या आहेत ज्यांचा आता टाइम सेव्ह होणार आहे, तर त्यांच्याशी बोलूया आपण. मॅडम आहे तिथं, काय बोलाल, काय कसं वाटतंय आज उद्घाटनाला येऊन?
चांगलं वाटतंय, कारण इथे नाही आहे असे पापड वगैरे विकत आणावे लागतात बाहेरून. इथे आता सोय झालेली आहे, त्यामुळे खूप चांगलं आहे.
अगदी बरोबर सांगितलं की आता बाहेरून पापड पापड वगैरे विकत आणावं लागायचे, परंतु आता इथे सोय झाल्यामुळे इझी झालं आहे. मॅडम काय बोलाल, कसं वाटतंय आज?
छान वाटतंय. आमच्या आमच्या गावाकडचाच हा बिझनेस त्यांनी सुरू केला आहे आणि आमच्या समाजासाठी म्हणजे इकडनं तिकडनं शोधण्यापेक्षा एका ठिकाणी भरपूर वस्तू आम्हाला उपलब्ध होतील, मसाले वगैरे, त्यामुळे आनंद होतोय.
सगळं काय मिळणार आहे. असं आहे का आधी गावाकडून पिशव्या भरून भरून आणावं लागायचं, इथे मिळत नाही म्हणून?
हो हो आणावं लागायचं.
आता तो त्रास कमी होणार आहे कुठेतरी,
आता आता त्रास कमी होईल आणि ताजं ताजं सगळं मिळेल, जेवण भाकरी.
ताजं मिळणार.
आपल्याला पाहुणे आले म्हणजे एकदम ऑर्डर करू शकतो आपण.
एक्झॅक्टली.
छान वाटलं. आमच्या लेवा समाजाचा एक. <laughs>
छान. इथल्या यांच्या समाजातील जे बांधव आहेत खरंच एकीने येऊन त्यांना प्रोत्साहन देत आहेत, शुभेच्छा देत आहेत. सर काय बोलाल आज?
मला खूप बरं वाटतं की माझ्या समाजातील आणि बदलापूर बांधव मला सपोर्ट करताय. मी जो काही व्यवसाय चालू केला आहे, खानदेश वडापाव असो, खानदेश गृहोद्योग असो, खानदेश ट्रेडर असो, मला प्रत्येक ठिकाणी बदलापूर बांधव आणि आमचे खानदेशी बांधव सर्व मला पूर्ण सपोर्ट करतात. मी अत्यंत सर्वांचा आभारी आहे.
तर सगळेच खानदेशी बांधव जिथे कुठेही राहत असाल पूर्ण बदलापूरच्या बाहेरही, तर तुम्ही या, त्यांच्यासाठी सुविधा आहे.
माझे खानदेशी बांधव आणि बदलापूर बांधव या माझ्याकडनं जेवढी सेवा होईल, मला काय करता येईल मी करण्याचा प्रयत्न करणार.
अजून काय काय उपक्रम राबवतात सर आपण इथे, म्हणजे खानदेशचं अजून काय काय मिळतं?
खानदेशचे जेवढे आयटम्स आता आम्हा जळगाव खानदेशामध्ये मिळणार ते सर्व अवेलेबल भेटणार तुम्हाला.
सगळं मिळणार.
इव्हन जळगावचे मसाले सुद्धा तुम्हाला प्रत्येक जळगावचे खा खानदेशी मसाले जे काय असतील ते तुम्हाला सुद्धा इथे मिळणार आहे. आणि खानदेशी जेवण पण लवकरात लवकर दहा दिवसात चालू होत आहे इथे या ठिकाणी तुम्हाला.
खानदेशी जेवण म्हणजे भरीत वगैरे असं खूप छान, ते पण चालू करणार लवकरच दहा दिवसात.
त्यामध्ये व्हेज नॉनव्हेज आणि सर्व तुम्हाला मिळणार, ते पण चालू होत आहे दहा दिवसामध्ये, त्याची पण पूर्वतयारी झालेली आहे.
छान, पुढील वाटचालीसाठी खरंच शुभेच्छा सर तुम्हाला. अं, काही मित्रमंडळी आहेत त्यांच्याशी बोलूया आपण.
ए हितेश.
काय बोलाल, कसं वाटतंय आज?
अं, खूप छान वाटते आज. हे आमच्या बाजूलाच राहतात, त्यांनी ते नवीन चालू केलेलं आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या जळगावचे जे मुंबईला राहतात लोक, त्यांना जळगावची चव चाखायला भेटणार आहे. त्यामुळे खूप आम्ही लोक आनंदी आहे त्यामुळे, आणि खूप खूप साऱ्या शुभेच्छा आम्हा आमच्या सगळ्यांच्या त्यांना.
छान, अ, अगदी बरोबर. आणि अ, प्रतिक्रिया घेऊया आपण. काय वाटतं, जसं की मी सांगितलं की गावा, हा बरोबर,
खानदेश गृह उद्योग जो किरण भाऊने चालू केलेला आहे तो उत्कृष्ट आणि इथे खानदेशचे लोक भरपूर आहेत आणि इतर समाजाचे लोक भरपूर आहेत, त्यामुळे प्रत्येकालाच काही टाइम मिळत नाही, नोकरीनिमित्त सर्व बिझी असतात.
हा
त्यामुळे इथं आल्यानंतर आम्ही ऑर्डर दिले तर इथं लगेच भाकरी त्यांना तयार मिळतील. ती काय याच्यावर ज्वारीची असेल, तांदळाची असेल, चपाती असेल किंवा तुम्हाला समोसाची चपाती मिळते ती पण मिळणार, पाणीपुरीची चपाती ती पण मिळणार, पापड मिळणार, सुक्का मसाला ओला मसाला मिळणार, म्हणजे सगळं आपण तयार ठेवलेलं आहे इथे. फक्त ऑर्डर मिळाली की लगेच मिळणार त्यांना. ही सेवा एक नवीन बदलापूरला सुरू केलेली आहे खानदेशमधून.
नवीन काहीतरी कॉन्सेप्ट. छान, मस्त. अ, सर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. अ, सर काय बोलाल, कसं वाटतंय आज?
नाही, एकदम अ, खूप उत्कृष्ट असा त्यांनी रोजगार निर्माण केलेला आहे. अ, आज अ, तांदळाची भाकर, पापड वगैरे जे आहे हे कमी कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये मिळणार. कोणाचा लग्न लग्न समारंभ असो, वाढदिवस असो, अशा मोठ्या मोठ्या फंक्शनला सुद्धा आपल्याला कुठे कमी पडण्याची गरज नाही आहे. तात्काळ आपल्याला एक अ, एक मिनिट पाच मिनिटाच्या अगोदर पण ऑर्डर दिली तर आपल्याला पंधरा मिनिटात लगेच सगळ्या गोष्टी मिळेल. म्हणजे कोणत्या गोष्टीला आपल्याला फिरायची वगैरे कोणती गरज पडणार नाही आणि क्वालिटी पण खूप मेंटेन आहे. म्हणजे स- सकाळी त्यांची जे त्यांनी सांगितल्याप्रमाणे की सकाळी जे टेस्ट आहे ते संध्याकाळपर्यंत राहणार आणि ते कोणत्याही प्रकारे ते भाकरी वगैरे, पापड वगैरे ते असे कडक वगैरे कोणत्याही याच्यात होणार नाही. खरोखर खूप या आणि या वाढत्या एरियामध्ये आजूबाजूला हॉटेली आहे, खूप मोठे मोठे कन्स्ट्रक्शन आहे, खूप अ, काही कामगार लोक असतात, कधी कोणाचा जेवणाची काही प्रॉब्लेम होतो, काही होतो, तर तात्काळ त्यांनी जर सांगितलं तर लगेच त्यांना तिथून भाकरी, चपाती वगैरे जे असेल ते त्यांना तात्काळ मिळ- मिळेल. याची त्यांनी सोय खूप चांगली केलेली आहे बदलापूरकरांसाठी.
काय वाटतं, कुठेतरी अ, पुरुषांचा त्रास कमी झालाय का? जसं की गावावरून भरपूर गोण्याच्या गोण्या भरून सामान आणावं लागायचा दिवाळीमध्ये म्हणा किंवा नेहमीच गावी गेलो की.
नाही नाही अ, सामान अ, पुरुषांचा त्रास कमी झाला तर नक्कीच आहे, पण कसं आहे, अ, हा कमी झालाच आहे, परंतु त्याचा फायदा पण आहे सगळीकडे.
झाला झाला. छान,
त्रास कमी झाला आहे पण इकडे फायदा पण जास्त झालेला आहे. तर त्याचा खरोखर त्यांना खरोखर धन्यवाद आणि त्यांनी हा उ- उपयोग ते केलेला आहे. त्यांना शुभेच्छा की त्यांचा हा बिझनेस, हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर वाढो या बदलापूर शहरात. त्यांना शुभेच्छा आहे सगळ्यांच्या.
धन्यवाद. साहेब आहेत आपल्यासोबत, काय बोलाल?
नमस्कार. आमचे लहान बंधू किरण बोंडे यांनी खूप चांगला उद्योग या परिसरात सुरू केला आहे. त्यांनी या दोन तीन महिन्यात दोन तीन उद्योग सुरू केले आहेत. एक कांदा बटाटा आणि भाजीपाला खानदेशी लोकांना हा फ्रेशमध्ये रविवारी सकाळीच मिळतो.
बरोबर,
त्यानंतर त्यांनी एक वडापाव चालू केला आहे खानदेशी. मी तर काही चव घेतली नाही, पण डोंबिवलीवरून लोक इथं येऊन खाऊन गेले, त्यांची चव चांगलीच सांगतायत.
छान आहे, छान आहे.
आणि त्यानंतर आज गृहउद्योग जो चालू केला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने मशिनरी आणल्या आहेत आणि त्याच्यामार्फत आम्हाला गावावरून पापड न आणता इथल्या इथं मिळू शकतात.
छान.
आणि भाकरी पण फ्रेशमध्ये इथल्या लोकांना मिळू शकते.
अ, जसं सरांनी सांगितलं की भाजीपाला वगैरे रविवारी मिळतो, कसा असतो प्रतिसाद?
आणि त्यांना खूप.
रविवारी भाजीपाला आम्ही आणतो सकाळी गावावरून डायरेक्ट शेतातनं भाजीपाला गाडीमध्ये लोड होतो आणि इकडे आणला जातो. प्रचंड प्रतिसाद म्हणजे चांगला प्रतिसाद मिळतोय की मी त्यांच्या जेवढ्या अपेक्षा आहे सर्वांना पुरवू शकत नाहीये एवढा आम्ही सुद्धा.
काय सेल होतं सगळ्यात जास्त, काय कोणती भाजी सेल होते?
आमच्याकडे भरताची वांगे सेल होतात, आमच्याकडे पोकळा सेल होतो, त्याच्यानंतर गावाकडच्या जाड मिरच्या, नंतर आंबटुका असतो आणि गावरान तुरीच्या शेंगा असतात, गावरान आमच्या गवाराच्या शेंगा असतात. म्हणजे पंधरा वीस प्रकारच्या भाज्या मी आणतो आणि सर्व फ्रेश असतात एकदम.
आता समजा कोणत्या दर्शक जर तुम्हाला डोंबिवली ठाण्यावरून बघत असतील आणि त्यांना परचेस करायचं किंवा इथं व्हिजिट करायचं तर कसं येऊ शकतात?
त्याच्यामध्ये त्यांनी जर त्यांना पाहिजे असलं आणि जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर मी डोंबिवली ते ठाण्यापर्यंत, बदलापूर, टिटवाडा सर्व ठिकाणी मी त्यांना होम डिलिव्हरी द्यायला तयार आहे. इव्हन मला ऑर्डर सुद्धा यायला लागलेलं आहे डोंबिवलीपासून, अंबरनाथपासून इकडनं मला पन्नास किलो, शंभर किलो या अशा ऑर्डर्स येत आहे आणि त्या मी कंपल्सरी कंप्लीट करतोय त्यांच्या ऑर्डर्स.
क्या बात, छान, मस्त. ऍड्रेस मेन्शन करूया आपण पूर्ण, संपूर्ण ऍड्रेस.
ऍड्रेस आहे राऊत चौकाच्या पुढे मोहन पाम्स आहे. मोहन पामच्या अगदी समोर पेंडालकर गाडा नंबर एक, तिथे खानदेश गृह उद्योग आहे आपला. इथे कोणाला विचारलं राऊत चौक आणि राऊत चौक सर्वांना माहिती आहे आणि मोहन पाम सर्व ओळखून आहे. त्याच्या एक्झॅक्टली समोर फ्रंटला आमचा खानदेश गृह उद्योग आहे.
छान, धन्यवाद सर. तर आपण स्वतः एक लोकेशन कव्हर करूया. बदलापूर ईस्टला आलेलो आहोत आपण. या साईडला आहे आपला राऊत चौक आणि हे जर आपण बघितलं तर हे आहे मोहन पार्क. आता सध्या थोडा अंधार आहे पण तरी पण तुम्हाला दिसणार, एरिया ओळखीचा आहे. आणि त्याच्या अगदी समोर बघितलं तर हे आहे आपलं खानदेश गृह उद्योग. मग आता कुठलेही मसाले किंवा काही पदार्थ घ्यायचे असतील खानदेशचे तर तुम्हाला ते इथे मिळणार आहेत. मग नक्की या, व्हिजिट करा या खानदेश गृह उद्योगला. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या प्रतिक्रियाही द्या आणि कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करू. काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही तिच्यावरती कॉल करू शकता. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर, स्वप्नाली.